महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय हिनाताई गावित यांच्या प्रचारानिमित्त आज या ठिकाणी मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे प्रेरणास्थान, आमचे गॉडफादर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, माजी विधान परिषदेचे आमदार आदरणीय अमरीशभाई पटेल आणि आमचे पालकमंत्री आदरणीय अनिलजी पाटील साहेब, सर्व सन्माननीय मंच आणि उपस्थित माझे लोकसभा मतदारसंघातील सर्व माता बंधू आणि भगिनींनो, आपण पाहिलं 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 पूर्वीचा महाराष्ट्र याचा बदल आपण पाहतोय. त्या टायमाला 2014ला देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि तेव्हापासून त्या आदिवासी भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी दुर्गम भाग असेल, अतिदुर्गम भाग असेल, त्या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधव त्या ठिकाणी कुटुंबासह बुडाच्या आणि कच्च्या घरामध्ये राहत होते. परंतु देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या किंवा भारतामधल्या ज्या ज्या ठिकाणी आदिवासी लोकांचे वस्ती आहे, गावं आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्यांनी त्या ठिकाणी घरकुलं दिली आणि घरकुलाच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघा, संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात बघा, ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी पक्की घरं गावामध्ये दिसत आहेत आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री योजना असेल, प्रधानमंत्री योजना असेल, या अंतर्गत रस्ते देखील सिमेंटचे दिसत आहेत, चौका चौकामध्ये पेवर ब्लॉक दिसत आहेत. हे सर्व होऊ शकलं त्या टायमाला मोदी साहेब या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि महाराष्ट्रात देखील 2014ला देशाचे सॉरी महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर देखील जो आदिवासी भागातील दुर्गम भाग आहे त्या भागामध्ये त्या टायमाला मुख्यमंत्री सडक योजना नव्हती किंवा 5 किंवा 6 किलोमीटर फक्त त्या ठिकाणी मिळायची. ती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी 20 किलोमीटर, 30 किलोमीटर, 50 किलोमीटर पर्यंत केली आणि आत्ताच काही दिवसापूर्वी ती 90 किलोमीटरपर्यंत दिलेली आहे. मला देखील 90 किलोमीटर सिमेंटचे रस्ते दिलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आदिवासी भागामध्ये जो अतिदुर्गम भाग आहे, दुर्गम भाग आहे, त्या ठिकाणी आपलं कम्युनिकेशन कनेक्टिव्हिटी ही झाली पाहिजे. आदिवासी समाज हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे, दळणवळण त्या ठिकाणी झालं पाहिजे, ह्या उद्देशाने त्यांनी मुख्यमंत्री सडक योजना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राबवली. आणि आदिवासी भागामध्ये असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, जलयुक्त शिवार ही योजना मोठ्या प्रमाणात यशस्वी झाली. आपल्या गावागावाकडे देखील त्या ठिकाणी जलयुक्त शिवारामध्ये पाण्याची पातळी खाली गेलेली होती, ती त्या ठिकाणी वाढली आणि त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम अशी आपल्याला शेती करता आली. अशा अनेक योजना फडणवीस साहेबांनी देखील राज्यात त्या ठिकाणी 2014 ते 19 पर्यंत राबवल्या. आणि त्यानंतर देखील आत्ता आमच्या 2.5 वर्षानंतर जे सरकार आलं, त्यात तर मोठ्या प्रमाणात त्यांनी आमूलाग्र बदल केले आणि आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणात योजना असतील, शेतकऱ्यांचे वनपट्टे असतील, शेतकऱ्यांच्या ठिकाणी विमा योजना असेल, इतर काही नुकसान भरपाई असेल, अवकाळी पाऊस असेल, वादळ असेल, त्याच्यात काही नुकसान झालं त्या ठिकाणी वनपट्ट्यांना देखील त्या ठिकाणी त्यांनी विमा योजना लागू केली आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत त्या ठिकाणी नुकसान भरपाई ही त्या ठिकाणी पोहोचली. म्हणून आपण सर्व मोदी साहेबांच्या केंद्राच्या योजना असतील, राज्याच्या फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या योजना असतील, ह्या संपूर्ण योजना महाराष्ट्रामध्ये अतिशय गतीने, आपलं गतिमान सरकार अतिशय गतीने ठिकाणी राबवलं जात आहे. विरोधकांकडे हा विकासाबद्दल बोलण्याचे शब्द नाही, त्यांच्याकडे मुद्दे नाही, म्हणून केवळ फक्त ते विकासाबद्दल बोलत नाही आणि फक्त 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 आरक्षण काढले जाईल, संविधान बदलले जाईल आणि समान नागरिक कायदा लागू होऊन आदिवासींना त्या ठिकाणी हे केलं जाईल म्हणून एवढंच फक्त सांगतायत. त्या गोष्टींकडे आपण लक्ष न देता आपण मी ह्या ठिकाणी खात्रीशीरपणे सांगू शकतो, मी अनेक सभांमध्ये देखील सांगितलं की मोदी साहेब आणि देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय हे कधीही आदिवासींचं आरक्षण जाऊ देणार नाही अशी मला खात्री आहे. आणि असं कधी झालं तर आम्ही आदिवासी जेवढे आमदार आहे, आणि मी तर पहिला आमदार असा असेल की महाराष्ट्रामध्ये जो पहिला राजीनामा दिला असं काही होत असेल त्या ठिकाणी, तर असं काही होणार नाही. म्हणून त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही, त्या अपप्रचाराकडे लक्ष द्यायचं नाही. आणि येणाऱ्या 13 तारखेला जे काही मतदान होणार आहे त्या मतदाना दिवशी आपल्या हिनाताई आहे, केंद्राच्या ज्या काही योजना आपल्याकडे राबवल्या गेल्या आहेत त्या हिनाताईंच्या माध्यमातून राबवल्या गेल्या आहेत, म्हणून आपण हिनाताईंना देखील मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करतो. येणाऱ्या 13 तारखेला मतदान आहे त्या दिवशी कमळाच्या फुलासमोरील बटन दाबून हिनाताईंना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम, जय श्रीराम.